नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetcare या कंपनीच्या liquid Calup gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. liquid Calup gel या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधामुळे आपल्या पशूंना काय फायदा होतो, तसेच आपण पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवण्याचे काम liquid Calup gel आपल्या पशूंमध्ये करते, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की आपण व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला या औषधाची संपूर्ण माहिती मिळेल. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, liquid Calup gelमध्ये प्रत्येक तीनशे ग्रॅमच्या ट्यूबमध्ये त्रेचाळीस पॉईंट पाच ग्रॅम calcium दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस calcium ची कमी होते त्या स्थितीला आपण हायपोकॅल्शिमिया किंवा मिल्क फिवर असे म्हणतो. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळी आपले पशूंची प्रसूती होते त्यावेळी पशूंच्या शरीरामध्ये calcium ची गरज वाढते. यामध्ये पशूंना दूध कर तयार करण्यासाठी तसेच सुरुवातीच्या काळामध्ये कोलोस्ट्रॉम म्हणजेच जो चीक आहे तो तयार करण्यासाठी पशूंच्या शरीरामध्ये calcium ची मागणी खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे पशु त्यांच्या हाडांमधून किंवा आतड्यांमधून calcium शोषण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती गरज भरून न निघाल्यामुळे पशूंच्या शरीरामध्ये हायपोकॅल्शिमिया निर्माण होतो. यामुळे आपल्या पशूंमध्ये स्नायू कमकुवत होणे, पशु थरथरणे, पशूंना उभे राहण्यास त्रास होणे, पशु आडवे पडणे, तसेच पशूंचे अंग थंड होणे किंवा पशूंमध्ये पॅरालिसिस म्हणजेच अर्धांगवायूसारखी लक्षणे दिसणे यांसारखी लक्षणे आपल्या पशूंमध्ये दिसतात. यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण liquid Calup gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरामध्ये calcium ची कमतरता होते त्यावेळेस आपल्या पशूंमध्ये आणखी खूप आजार होऊ शकतात. यामध्येच ज्यावेळेस पशूंच्या शरीरामध्ये calcium ची कमतरता होते त्यावेळेस पशूंमध्ये जारवार अडकण्यासंबंधी समस्यांचा सामना आपल्या पशूंना करावा लागू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये calcium च्या कमतरतेमुळे अंग बाहेर येणे या संबंधीच्या समस्या देखील उद्भवू शकतात. तसेच आणि सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे आपल्या पशूंमध्ये जर calcium ची कमतरता झाली तर आपले जे दूध उत्पादन आहे हे खूप जास्त प्रमाणात फटका आपल्याला यामध्ये बसतो.
पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया liquid Calup gel या औषधाचा वापर केल्याने आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, liquid Calup gel आपण आपल्या पशूंना पाजल्याने पशूंमध्ये जी calcium ची कमतरता आहे ती भरून निघण्यासाठी आपल्या पशूंना फायदा होतो. यामुळे पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत यांच्यापासून आपल्या पशूंना वाचवण्याचे काम liquid Calup gel आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करताना पाहायला मिळते. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जो जारवार आहे तो पडण्यासाठी देखील liquid Calup gel आपल्या पशूंना मदत करते. तसेच पशूंमध्ये ज्या अंग बाहेर येण्याच्या समस्या आहेत त्या देखील liquid Calup gel या औषधाच्या वापरांमुळे आपल्या पशूंमध्ये खूप कमी होतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना दूध वाढीसाठी, त्यांना दूध तयार करण्यासाठी ज्या calcium ची गरज आहे ती liquid Calup gel या औषधामुळे आपल्या पशूंमध्ये पूर्ण होते आणि आपल्या पशूंना दूध वाढीसाठी या औषधाचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, liquid Calup gelचे आणखी फायदे म्हणजे ज्यावेळेस आपण liquid Calup gel आपल्या पशूंना पाजतो त्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्येच आपल्या पशूंच्या रक्तातील जी calcium ची लेवल आहे ती वाढण्यास सुरुवात होते. यामुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला लगेच म्हणजे एकदम फास्ट रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच पशूंना आपण liquid Calup gel पाजल्यानंतर पुढचे बहात्तर तास पशूंच्या रक्तामध्ये calcium ची जी लेवल आहे ती मेंटेन करण्याचे काम liquid calcium gel आपल्या पशूंमध्ये करताना पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया liquid Calup gelचा वापर आपण कुठे करायचा व liquid Calup gelचा डोस आपण किती द्यायचा. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु व्यायला आहेत त्यामध्ये आपले पशु व्यायच्या आधी आपण चोवीस तास आधी एक पूर्ण तीनशे ग्रॅमची बॉटल पशूंमध्ये पाजू शकतो. तसेच आपल्या पशूंची ज्यावेळेस प्रसूती प्रसूती होते त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंची डिलिव्हरी झाल्यानंतर लगेच एक बॉटल आणि त्यानंतर पुढच्या चोवीस तासामध्ये परत एक बॉटल अशा प्रकारे आपण तीन बॉटल आपल्या गाईला किंवा म्हशीमध्ये वापरू शकतो. आता आपण जर तीन बॉटल आपल्या पशूंमध्ये पाजली तर आपल्या पशूंमध्ये जी calcium ची कमतरता आहे ती भरून काढून त्यानंतर जे आपल्या पशूंमध्ये होणारे आजार आहेत ते टाळण्यासाठी आपल्या पशूंमध्ये या calcium जेलचा या कॅ Calup gelचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. तसेच आपण आपल्या पशूंमध्ये जर calcium ची कमी झाली असेल त्या ठिकाणी आपण liquid Calup gel या औषधाचा वापर करणार असाल तर आपण प्रत्येक बारा तासाच्या अंतरामध्ये एक बॉटल याप्रमाणे आपल्या पशूंमध्ये तीन बॉटल Calup gel या औषधाचा डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.